नमस्कार मित्रांनो, magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत सध्या व्हेंडर सिलेक्शन हे थांबलेलं आहे किंवा त्यामध्ये तुम्हाला कंपन्या दाखवत नाहीत. काही युट्यूबर म्हणतात की 15 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी कंपन्या ॲड होतील, 14 ते 15 कंपन्या जवळपास ॲड होतील आणि त्यानंतर तुम्ही देखील सिलेक्शन करू शकता. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की 15 फेब्रुवारीपर्यंत आम्हाला व्हेंडर सिलेक्शन करता येईल का, त्या ठिकाणी आम्ही व्हेंडर सिलेक्शन करू शकू का, अशा त्यांच्या कमेंट येत होत्या. तर आज आपण त्याविषयी बघूयात की खरंच तुम्हाला 15 फेब्रुवारीपर्यंत व्हेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येणार आहे का नाही येणार, जर येणार असेल तर कोणत्या भागामध्ये येणार आहे, जिल्ह्यावाईज ते असतं सिलेक्शन, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येईल काय, हे पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असं नवीन काय अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत आपण टाकण्याचा किंवा पोहोचवण्याचा प्रयत्न हे करत असतो. तर विषय काय झालेला आहे की magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर रिक्वायरमेंट असल्या कारणामुळे अर्ज देखील जास्त आले आहेत आणि त्याची छाननी देखील होत आहे. छाननीनुसार काय झालेलं आहे की जेवढे अर्ज आता पात्र होते तेवढे अर्ज त्या ठिकाणी सिलेक्ट केलेले, पेमेंटचं वगैरे ऑप्शन त्यांना दिलेलं आहे. आणि शासनाकडून एक गडबड झाली की त्यांनी पहिल्यांदा कोटा वगैरे बघितला नाही, इन्स्टॉलेशन एवढं शक्य होईल का काही बघितलं नाही आणि त्यांनी डायरेक्टच त्या ठिकाणी पेमेंटला ऑप्शन देखील दिलेलं आहे. आणि त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले, परंतु काही वर्क ऑर्डर निघाल्या होत्या, परंतु कंपनीचं मटेरियल तयार नसल्या कारणामुळे आणि त्या ठिकाणी मटेरियल नसल्यामुळे आणि पहिले जे होते सोलर त्याचं देखील बिल येणे कंपनीचे बाकी होते आणि हे सर्व कारण त्या ठिकाणी जर ॲड केले तर त्या ठिकाणी कोटा देखील पूर्णपणे संपला गेला आणि त्या ठिकाणी पुढलं वर्क ऑर्डर काढली, परंतु काही कंपन्यांचे त्या ठिकाणी कोटा संपला आणि काही कंपन्या ज्या नवीन होत्या त्या देखील त्या ठिकाणी मटेरियल बनवत होत्या आणि पहिल्यांचे बिल देखील निघालेले नव्हते, त्यामुळे त्या ठिकाणी व्हेंडर सिलेक्शन थांबवलं गेलं. कारण भरपूर ठिकाणी काय झालेलं आहे की पेमेंट वगैरे शेतकऱ्यांना केली आहे, परंतु त्या ठिकाणी पेमेंट केली परंतु व्हेंडर सिलेक्शनला त्या ठिकाणी व्हेंडरच नाही आहेत. त्याचं कारण मेन म्हणजे पहिल्या यांचं बिल देखील निघालेलं नाही, जोपर्यंत ते बिल वगैरे निघत नाही. साधारणपणे त्यांनी टायमिंग तर सांगितलेलं आहे मार्च एंडपर्यंत, तर सध्या नवीन वेंडरचं किंवा त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन चालू होण्याची काही गॅरंटी नाही आहे. परंतु भरपूर जण म्हणतात की 15 फेब्रुवारीपर्यंत होईल, तसं काय आणखीन अपडेट आलेलं नाही. जसं काय अपडेट येईल आपण कळवण्याचा देखील त्या ठिकाणी प्रयत्न करूयात. सध्या तर काही नाही आहे, 15 फेब्रुवारीपर्यंत काही येणं शक्य नाही आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी जर व्हेंडर सिलेक्शन केलं असेल तर त्या ठिकाणी तुमचं काही प्रॉब्लेम नाही. व्हेंडर सिलेक्शन जर तुम्ही केलं असेल तर तुमचा अर्ज हा पात्र होऊन त्या ठिकाणी सोलर वगैरे तुमचं लवकरात लवकर येईल, कारण जेवढे व्हेंडर सिलेक्शन झालेले तेवढे त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि त्यांना ते भेटतं देखील सोलर. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लवकर लवकर येईल. परंतु ज्यांचं व्हेंडर सिलेक्शन राहिलेलं नाही त्यांनी थोडा वेळ द्या आणि जसं काही वेळ द्याल तसं तुमचं देखील त्या ठिकाणी व्हेंडर सिलेक्शन येईल. जसं काय नवीन अपडेट येईल तसं तुम्हाला लवकरात लवकर कळवण्यात देखील येईल. आणि अशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.